Buldhana नगरपरिषद निवडणुकीत बोगस मतदार प्रकरण आणखी गंभीर झालं असून तीन वेगवेगळ्या घटनांमध्ये एकूण सहा जणांवर गुन्हे दाखल झालेत. बनावट मतदाराला पळून जाण्यास मदत केल्याप्रकरणी आमदार संजय गायकवाड यांच्या मुलासह नातेवाईकांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बुलढाणा नगरपरिषद निवडणुकीत बोगस मतदानाचा मुद्दा चांगलाच भडकला आहे. शहरातील शासकीय तांत्रिक विद्यालय मतदान केंद्रावर बनावट ओळखपत्र घेऊन एक व्यक्ती मतदानासाठी आल्याचं लक्षात येताच परिसरात गोंधळ उडाला. काही प्रतिनिधींनी या तोतया मतदाराला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र त्याचवेळी शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचे पुत्र कुणाल गायकवाड आणि पुतण्या श्रीनाथ गायकवाड यांनी पोलिसांना अडथळा आणत त्या संशयितास पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप आहे. या प्रकारानंतर तिघांवर पळ काढलेला अनोळखी इसम कुणाल गायकवाड आणि श्रीनाथ गायकवाड यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा बुलढाणा शहर पोलिसांनी दाखल केला आहे. दरम्यान दुसरी घटना गांधी प्राथमिक शाळा मतदान केंद्रावर घडली. येथे तीन व्यक्तींनी बोगस ओळखपत्रांचा वापर करून मतदानाचा प्रयत्न केल्याने केंद्र प्रमुखांनी पोलिसांकडे तक्रार केली. त्यानुसार दोन तरुण आणि एका महिलेवर गुन्हा नोंदवून त्यापैकी एक महिला आणि एक तरुण ताब्यात घेण्यात आला आहे. सलग उघड होत असलेल्या बोगस मतदारांच्या प्रकरणांमुळे बुलढाणा शहरात राजकीय वातावरण तापले असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
बुलढाणा शहरात नगरपालिकेचे मतदान सुरू असताना गांधी विद्यालय जिजामाता नगर येथे तीन BogusVoting असल्याबाबत तिथल्या केंद्र अधिकाऱ्याकडून तक्रार प्राप्त झाली. त्यावरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच बुलढाणा शहरात शासकीय तांत्रिक निकेतन येथे एक बोगस वोटर तिथून पळून जात असताना काही लोकांनी त्याला पकडले होते व तिथे पोलिसांनी त्याचं व्हेरीफाय करायला गेले असता इतर दोघांनी शासकीय कामात अडथळा करून तिथे तक्रार प्राप्त झाल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. अशा दोन एकूण चार कारवाई आपण केल्या. यांच्याविरुद्ध एक शासकीय कामात अडथळा करणे, चिथावणी देणे, तसेच गांधी विद्यालय येथे BogusVoting करणे याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.